रस्ता रुंदीकरणासाठी आखाडा बाळापूर ते बोल्डा रोडच्या साईडला टाकलेली गिट्टी ठरत आहे जीवघेणी. आखाडा बाळापूर येथील बस स्थानकाजवळच आखाडा बाळापूर ते बोल्डा रोडच्या रुंदीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू आहे. या रस्त्याच्या कडेला रुंदीकरणाच्या नावाखाली संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराने गिट्टी टाकून एक महिना झाला तरी रस्त्याचं काम सुरू झाले नाही. परिणामी या गिट्टीमुळे अनेकांना इजा होत आहे व गंभीर स्वरूपाच्या दुखापतींना सामोरे जावे लागत आहे. रोडच्या साईडला पडलेल्या गिट्टीमुळे तेथे बस, ट्रक, ऑटो, दुचाकी अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहनांची वाहतूक सतत सुरू असते. वाहनाच्या टायराने गिट्टी उडून अपघात होत आहेत. या गिट्टीमुळे रस्त्यावर चालताना अनेक अडचणी समोर येत आहेत. वयोवृद्ध महिला व पुरुषांना चालताना या गिट्टीवरून पडल्याने गंभीर दुखापत होत असल्याचं नागरिकांनी सांगितले आहे. याच रस्त्यावर PM Shri जिल्हा परिषद शाळा असून या रस्त्यावर विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या रस्त्याच्या कडेला पडलेल्या गिट्टीमुळे विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आखाडा बाळापूर ते बोल्डा या रस्त्यावर बस स्थानकाजवळ नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. त्यातच रस्ता रुंदीकरणाच्या नावाने रस्त्याच्या साईडला टाकलेली गिट्टी नागरिकांसाठी जीवघेणी ठरत आहे. रस्त्याचं काम संबंधित ठेकेदाराने लवकरात लवकर करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा माजी जिल्हा परिषद सदस्य भगवानदादा खंदारे यांनी दिला आहे. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंद कुमार पंडित.